नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जीवाचे मृत्यूनंतर चे रहस्य सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे काय होते जीवाचे. एकदा एका चितेला जळताना बघितले अन मनात विचार आला, काय होते ह्या जीवाचे. हे कोडे मला न उलगडलेले, मी माझा म्हणणारे सर्वांना सोडून जातो हा जीव तरी कुठे. परत कधीच कुणाला ना कधी भेटे. मग मागे कोणीही कितीही प्रयत्न केले तरी अनंतात त्याचा ठावच नसे, ठावच नसे. आप्तांच्या स्वप्नवत डोळ्यापुढे तो भासे, पण प्रत्यक्षात तो कधी कोणालाच ना दिसे ना भेटे. खरंच क्षणात काय होते ह्या जीवाचे. ज्योत आत्म्याची इतक्यात दिव्या विझल्यागत निघून जाते. आणि खरंच काय होते ह्या जीवाचे. फोटो बरे वाईट अनुभव, एक नाव या सृष्टीवरले एक पात्र हे जग सोडून जाते. आणि इतरांच्या आयुष्यातही काही बदल, जबाबदाऱ्या आहेत अशा आहे तिथंच सोडून जाते. खरंच क्षणात काय होते ह्या जीवाचे, काय होते ह्या जीवाचे. मरणाचे भय प्रत्येकालाच असते, म्हणूनच की काय मरणाला अंतिम सत्य मानले जाते, मरणाला अंतिम सत्य मानले जाते. मरणाच्या दारातून प्रत्येक जीवाला प्रत्येक जीवाला जाताना हे शरीर आहे तिथेच सोडून जावे लागते, आहे तिथेच सोडून जावे लागते. खरंच क्षणात काय होते या जीवाचे, खरंच क्षणात काय होते या जीवाचे, काय होते या जीवाचे. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा आयुष्यभर भरभरून आनंद घेत राहा, आनंद घेत राहा. कारण कुणाचं मरण कधी, कसं आणि कुठे आहे हे कोणालाच कधीच सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घ्या, भरभरून आनंद घ्या. धन्यवाद, धन्यवाद.